गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. बघा हा सकाळी सकाळचा पसारा किती पडलेला आहे. तर या साड्यांना फॉल वगैरे लावायचे आहेत आज आपल्याला. ह्यावरती साड्या आहेत, ह्या पण लग्नाच्या आहेत, लग्नाच्या नाही आहेत तर ह्या घरभरणीसाठी लागत आहेत. तर ह्या आणि ही एक साडी दोन घरभरणीसाठी ब्ला आहेत, तर त्याचे ब्लाऊज शिवायचे. ह्या साडीवरचा ह्या साडीवरचा जो आहे ना हा मशनीवर ब्लाऊज आहे आणि याचं फिटिंग राहिलेलं आहे. चौवेचाळीस साईजचं माप होतं हे, तुम्ही पाहू शकता. खूप छान त्या साडीमध्ये ब्लाऊज निघलेला आहे हा आणि चौवेचाळीस साईजचं संपूर्ण झालेलं आहे, फुल फिटिंग राहिली पण आहे ना लाईट गेलेली आहे. आणि मी ह्या ब्लाऊजचं म्हटले तुमच्यासोबत शेअर करते. पायपिंग खूप छान मी टाकलेली, एकदम छान पद्धतीने टाकली, म्हटलं करीन पण नेमकी ना लाईटच नव्हती, मग घेतलं करून. चला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यासोबत पायपिंग पण शेअर करीन. ज्यांना कोणाला पायपिंगचा प्रॉब्लेम येत असेल त्यांनी निर्मला फॅशन मराठी चॅनलवर नक्की बघा. तर त्याच्यावरती पण असं छान पद्धतीने पायपिंग वगैरे दाखवली. तुम्ही पहा ह्या ब्लाऊजचं लुक किती छान आलेला आहे पायपिंगचा, उलटत नाही काय नाही, मस्त आलेलं आहे बघा. तर या पद्धतीने ह्या ब्लाऊजचं फक्त फिटिंग राहिलं. त्याच्यानंतर आता ह्या साडीतलं म्हणजे ही जी साडी आहे ही लग्नाची आहे, त्याच्यामध्ये हा ब्लाऊज निघलेला आहे. तर ह्या ब्लाऊजचं आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज शिवायचा आहे. ब्लाऊजचा ब्लाऊजच शिवणार आहे नाही का, तर हा ब्लाऊज शिवायचा आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे एका कस्टमरचे एवढे सगळे ब्लाऊज आहेत जे मी एका व्हिडिओत शेअर केले ते, जे आता त्या दोन दिवसांनी येणार आहे इकडं, कारण की ज्या शेजारच्या आत्या होत्या त्यांच्या मुलीचे ब्लाऊज आहेत. त्यांनी एकखटी बॉक्सच घेतला आणि ह्या बॉक्समधले एकखटी ब्लाऊज त्यांनी शिवण्यासाठी टाकले. याच्यामध्ये सगळे कलर आहेत त्याच्यामध्ये. मग त्या म्हटल्या चला कोणत्या पण साडीवर घालायला होईल म्हणून त्यांनी डायरेक्टली स्वस्तामध्ये बॉक्स मिळाला, त्याच्यामुळे बॉक्सच घेतला आणि बॉक्सच शिवायला टाकला. ते एकदम किती दहा ब्लाऊज होते आणि दोन तीन असे साड्यातले होते, तर ते साड्यांमधले मी दिले ब्लाऊज शिवून त्यांना. आणि हे जे होते हे एक्स्ट्रा त्यांनी आणून दिले दिवाळीला, त्याच्यामुळं मग ते आता आपल्याला शिवायचे. ते म्हणजे जेवढे होतील तेवढे द्या, दोन होऊ द्या, तीन होऊ द्या, चार होऊ द्या, त्यांचं येणं जाणं राहतं, कोणी ना कोणी गेलं तर ते देतील. त्याच्यानंतर ह्या साडीतला ब्लाऊज आता अस्तर वगैरे आणण्यासाठी दिलेला आहे, फॉल आणण्यासाठी पण दिलेला आहे. बघा या पद्धतीने ह्या साडीतलं पण सिल्क वर्क साडी आहे, खूप छान आहे. हे बघा एकदम स्मूथ साडी आहे, मस्त आहे. तर अशा पद्धतीने हे ह्या साडीतलं पण आपल्याला काम करायचं. म्हणजे आज किती तीन साड्या तीन ब्लाऊज द्यायचे आहेत. आता किती होतील पाहू शकता. मी बघा हा एक टॉप शिवलेला आहे जो मी तुम्हाला दाखवते. तर हा एक बॉ बोटनेक ब्लाउ टॉप शिवला मी, जो या याच्या अगोदरच्या एका व्हिडिओत दाखवला त्याच दिदीचा आहे हा पण. तर तर या पद्धतीने तिने हे नेट आणलं होतं, त्या नेटचा आपण शॉर्ट टॉप आहे हा बोटनेकमध्ये, छान वाटतोय. आता घातल्यावरती कळन त्या दिदीला कसा बसतोय काय असं. तर तो एक शिवलेला आहे, छान आहे. त्याला अस्तर वगैरे टाकलेला आहे आतून पहा.
मस्त आहे. तर अशा पद्धतीने आपण हा एक टॉप मी काल शिवलेला होता. तर बघा चला, आपल्याला लाईट गेलेली होती आणि तोपर्यंत माझ्यासाठी आलेले गरमागरम भजे आत्यांनी म्हणजे घरातल्यांनी काय केलं, भजे काढलेत गरम गरम. तोपर्यंत म्हटलं चला गरम गरम भजे खाऊ. तुम्ही पण सर्वांनी या भजं खायला. मिरच्यांची पण भजे आहेत आणि कांद्याचे आहे, बटाट्याचे आहे. तोपर्यंत भजे खाते, त्याच्यानंतर ब्लाऊज लाईट आली की फिटिंग करते. तर ह्या साडीवरचा फॉल चालू आहे आणि ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आपला स्टिच करून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा चौवेचाळीस साईजचं ब्लाऊज होतं हे. अशा पद्धतीने याला स्टिच करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा आहे ही साडी. तर ह्या साडीवरचा पण आपला पिको फॉल झालेला आहे. त्याच्यानंतर ह्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे. तर हा ब्लाऊज पण आपला स्टिच करून झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा आपलं स्टिचिंग करून झालेलं आहे. तर चौतीस छातीसाठी आहे हा ब्लाऊज. तर एल्बो होतं हे बघा, तर छान शिवून झालेला आहे. आता ह्या साडीचा आपल्याला काय करायचं आहे, पिको फॉल करायचा आहे, फॉल लावायचा आहे आणि त्याच्यानंतर हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे.